आजूबाजूने निसर्गरम्य वातावरण आहे. इथे आल्यावर शांतता मिळते. संध्याकाळच्या वेळी आले तर पक्ष्यांचा आवाज, आभाळात स्वर्ग पाहण्याचे सुख आणि हे निसर्गरम्य वातावरण मनावर राज्य करते.
रे नो र ना र ना ना रे नो रे नो.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्कार, मी दुर्गा पारकर. आज आपण आलेलो आहोत टेंबलाई टेकडीवरील त्र्यंबोली व मरगाई देवीची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी. त्र्यंबोली देवी कोल्हापुरातील एक प्रसिद्ध देवता आहे, जी रेणुका देवीचे रूप आणि अंबाबाईची सखी मानली जाते, जिचे मंदिर टेंबलाई टेकडीवर आहे. शारदीय नवरात्रीत ललिता पंचमीच्या दिवशी ambabai तिच्या भेटीसाठी येते. या ठिकाणी हा एक महत्त्वाचा विधी असतो. देवीने असे म्हटले आहे की ललिता पंचमीच्या दिवशी कोल्हापुरातील जो मनुष्य माझ्या भेटीला येणार नाही तो माझ्या क्रोधाला पात्र ठरेल. त्र्यंबोली देवी ही कोल्हापूरची रक्षक देवता मानली जाते. आता आपण त्र्यंबोली देवीची संपूर्ण कथा जाणून घेऊया. त्र्यंबोली देवी ही टेंबलाई टेकडीवर विराजमान आहे. karveer महात्म्य या मराठी ग्रंथामध्ये त्र्यंबोली देवीचा उल्लेख आढळतो. त्र्यंबोली देवीच्या जन्माची आख्यायिका अशी आहे की प्राचीन काळी कौंडिन्य नावाचे एक ऋषी होते. सत्यवती ही त्यांची पत्नी. एकदा कौंडिन्य ऋषींना वाटले की सत्यवती अतिथींच्या सेवेत जास्त लक्ष देत आहे आणि आपल्या सेवेत कमी. त्यावेळी रागाने कौंडिन्य ऋषींनी सत्यवतीला शाप दिला की तू पुढील जन्मी दासी होशील. त्यावेळी सत्यवतीने वस्तुस्थितीची जाणीव करून दिली. सत्यवतीने तो शाप नम्रपणे स्वीकारला. वस्तुस्थितीची जाणीव झाल्यावर कौंडिन्य ऋषींनी तिला उशाप दिला की तू दासी होशील पण जगदंबेची.
आता सत्यवतीने कोणाच्या पोटी जन्म घेतला हे सांगणार आहे. मांगले गावात भार्गव आणि विशालाक्षी नावाचे एक दाम्पत्य होते. त्यांना मुले होत होती, पण 5च दिवस जगत होती. त्या दोघांनी जगदंबेला नवस केला की माझे मूल जगू दे, ते मी तुला अर्पण करेन. हा नवस ऐकल्यावर सत्यवतीने विशालाक्षीच्या गर्भात प्रवेश केला व एका सुंदर कन्येच्या रूपात जन्म घेतला. तीच ही त्र्यंबोली देवी. नवस केल्याप्रमाणे त्या दोघांनी त्र्यंबोलीला जगदंबेच्या सेवेस दिले. नेमके त्याच वेळी कोल्हासुराच्या वधाचा बदला घेण्यासाठी त्याचा नातू कामाक्ष हा पेटून उठला होता. कामाक्षाने शुक्राचार्याकडून योगदंड पळवला व त्या योगे त्याने महालक्ष्मीसह सर्व देवांचे रूपांतर बकऱ्यामध्ये केले. त्यावेळी त्र्यंबोलीने एका वृद्ध स्त्रीचे रूप घेतले. कामाक्षाला जड टोपली उचलून देण्याच्या बहाण्याने त्याच्याकडील योगदंड काढून घेतला आणि त्याच योगदंडाने कामाक्षाला बकरा बनविले. त्यानंतर तिने सर्व देवदेवतांना पूर्वरूपात आणले. हा आनंद साजरा करीत असताना त्र्यंबोली देवीची कोणी दखल घेतली नाही. त्या अपमानामुळे त्र्यंबोली देवी टेकडीवर जाऊन पूर्वेला तोंड करून आणि karveer नगरीकडे पाठ करून बसली. हे जेव्हा जगदंबेला समजले तेव्हा त्र्यंबोलीचा रुसवा काढण्यासाठी स्वतः तेथे गेली आणि सांगितले की कोल्हासुराच्या नावाने माझ्या मंदिरात जो कोहाळा कार्यक्रम होतो तो आता तुझ्या दारात होईल. भक्तांना माझ्या दर्शनासोबतच तुझ्या दर्शनालाही यावे लागेल. तुझ्याकडे भक्तांचा पापपुण्याचा निवाडा करण्याचा अधिकार राहील. तेव्हापासून त्र्यंबोली देवी टेंबलाई टेकडीवर विराजमान आहे आणि आजही अश्विन शुद्ध पंचमीला म्हणजे नवरात्रीत येणाऱ्या ललिता पंचमीला हा कोहाळ्याचा कार्यक्रम होतो आणि ambabai तिच्या लव्याजम्यासह त्र्यंबोलीच्या भेटीला येते. गाभाऱ्यात दोन्ही देवींची गळाभेट होते. मग कोहळा फोडण्याचा कार्यक्रम होतो. हा कोहळा म्हणजे कोल्हासुराचे प्रतीक असते. हा सोहळा पाहण्यासाठी हजारो भक्त या कार्यक्रमाला येतात आणि देवीचा पालखी सोहळा, गळाभेट, कोहाळा फोडणे हे प्रत्यक्ष पाहतात. हे त्र्यंबोली देवीचे मंदिर 17व्या शतकातील असेल. या मंदिराला 16 स्तंभ आहेत. या मंदिरात सभामंडप आणि गर्भगृह अशी प्राचीन रचना आहे. मंदिराच्या बाहेर शिवमंदिर, विठ्ठल रुक्मिणी मंदिर, गणपती मंदिर आहे. देवीच्या मागच्या बाजूला म्हसोबाचे स्थान आहे.
Dim dum da na da dim da na da dim dum da na da dim da na dim dum da na Dim dum da na ta dim na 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 o da ni ta da ni ta na di ta na na o da ni ta da ni ta na di ta na na ta na da di ya na ta ri.
देवीच्या मंदिरापासून काही अंतरावर मरगाई देवीचे मंदिर आहे. त्र्यंबोली देवीचे दर्शन घेण्याआधी मरगाई देवीचे दर्शन घेण्याची पद्धत आहे. मरगाई देवी ही ambabai ची सखी मानली जाते. मरगाई देवीच्या डाव्या बाजूला मोठी गणेश मूर्ती आहे. इतकी मोठी मूर्ती पाहून मन भरून येते. मरगाईच्या समोर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे.
राजगृहे त्वमसि सुन्दरि राजलक्ष्मी श्रीलक्ष्मी भक्तवरदे तव सुप्रभातम्. गङ्गा त्वमेव जननी तु.
आजूबाजूने निसर्गरम्य वातावरण आहे. इथे आल्यावर शांतता मिळते. संध्याकाळच्या वेळी आले तर पक्ष्यांचा आवाज, आभाळात स्वर्ग पाहण्याचे सुख आणि हे निसर्गरम्य वातावरण मनावर राज्य करते. कोल्हापूरला आलात तर नक्की त्र्यंबोली देवीला भेट द्या. आणि आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.